मित्रांनो, IPL 25मध्ये सोमवारी झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सने केकेआरचा धुव्वा उडवत 8 गडी राखून दणदणीत त्यांचा पराभव केला. या मोठ्या विजयामुळे मुंबईने गुणतालिकेत मोठी झेप घेतली. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना केकेआर संघ 117 धावात गारद झाला. मुंबईचा गोलंदाज अश्विन कुमार याने 4 विकेट घेतल्या. त्याला सामनावीर म्हणून गौरविण्यात आले. या धावांचा पाठलाग करताना मुंबईने 13व्या षटकातच विजय मिळविला. मुंबईने हा सामना 8 गडी राखून जिंकला. त्यामुळे मुंबईच्या रनरेटमध्ये मोठी सुधारणा झाली व गुणतालिकेत मोठी झेप घेतली, तर केकेआर शेवटच्या स्थानावर घसरला. या सामन्यापूर्वी मुंबई गुणतालिकेत शेवटच्या स्थानावर होतं. पण केकेआरचा 8 गडी राखून पराभव केल्यानंतर शेवटच्या स्थानावर असलेला मुंबई संघ नेट रनरेटमध्ये सरस ठरल्याने सहाव्या स्थानावर आला. तर केकेआर सहाव्या स्थानावरून 10व्या स्थानी म्हणजे शेवटच्या स्थानी पोचला आहे. IPL 25च्या पॉईंट टेबलमध्ये RCB पहिल्या स्थानावर आहे. या संघाने 2 सामने खेळले असून दोन्ही सामने जिंकले आहेत. त्यांचा नेट रनरेट +2.266 असा असून तो सर्वोत्तम आहे. RCB, Delhi capital, Lucknow super giants आणि गुजरात टायटन्स पॉईंट टेबलमध्ये टॉप 4मध्ये आहेत. आतापर्यंतचा पॉईंट टेबल पाहता बेंगळूर 2 सामने खेळला असून दोन्ही सामन्यात विजय मिळवून 4 गुणासह पहिल्या क्रमांकावर आहे. दिल्ली 2 सामने दोन्ही विजय 4 गुणासह दुसऱ्या क्रमांकावर, लखनौ 2 सामने 1 विजय 1 हार 2 गुण मिळवून तिसऱ्या क्रमांकावर, गुजरात 2 सामने 1 जिंकला 1 हारला आहे 2 गुण मिळवून चौथ्या क्रमांकावर असे टॉप 4वर आहेत. तर पंजाब 2 गुणांसह पाचव्या क्रमांकावर, मुंबई 2 गुणांसह सहाव्या क्रमांकावर, चेन्नई 2 गुणांसह सातव्या क्रमांकावर, हैदराबाद 2 गुणांसह आठव्या क्रमांकावर, राजस्थान 2 गुणांसह नवव्या क्रमांकावर आणि कोलकाता 2 गुणांसह 10व्या क्रमांकावर असा आजपर्यंतचा गुणपत्रक आहे. धन्यवाद.